नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येत आहे. रामचंद्र उर्फ आबा दळवी यांची नवी मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत दळवी यांनी आपली आक्रमक भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की, निवडणुकीच्या काळात अनेक नेते पक्षांतर करत असले तरी काँग्रेस नेतृत्वाने माझ्यावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरवेन. मी कुठेही जाणार नाही. दळवी यांनी स्पष्ट केले की आगामी निवडणुकांमध्ये पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांनाच उमेदवारीत प्राधान्य दिले जाईल. तसेच महाविकास आघाडीतील मित्रपक्ष शिवसेना, ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा अंतिम टप्प्यात असून लवकरच एकत्र येऊन सत्ताधाऱ्यांविरुद्ध लढा पुकारला जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. दुसरीकडे नवी मुंबईतील आगामी महानगरपालिका निवडणुकांसाठी दळवी यांनी रणनीती आखली आहे. शहरात पहिल्यांदाच लागू होणाऱ्या बहुसदस्यीय प्रभाग रचनेबाबत मतदारांमध्ये जनजागृती करणे हे काँग्रेसचे मुख्य उद्दिष्ट असेल. एका प्रभागात 4 मते देणे आवश्यक आहे, मात्र निवडणूक आयोग या प्रचारात कमी पडत आहे, असा थेट आरोपही त्यांनी केला. जास्तीत जास्त जागा जिंकून महाविकास आघाडीची सत्ता आणणे आणि नवी मुंबईच्या महापौर पदावर काँग्रेसचा झेंडा फडकवणे हेच आपले अंतिम ध्येय असल्याचे रामचंद्र दळवी यांनी ठामपणे सांगितले.
निवडणुका सुरू असताना पक्षाने माझ्यावर जो विश्वास ठेवला आहे की बरीच उलटापालट होत आहे, कोण इकडे पळत आहे, कोण तिकडे पळत आहे, पण पक्षाला हे ठाऊक आहे की आबा दळवी कुठेच पळणार नाही, कुठेच जाणार नाही, म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास टाकून माझ्यावर ही जबाबदारी दिली आहे. आम्ही जे काय आता आहोत पक्षाच्या विचारधारेशी जे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते जे शिल्लक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही त्यांना बरोबर घेऊन ही लढाई लढू आणि त्यांना उमेदवारी पहिली प्राधान्याने दिली जाईल, जे पक्षाचा झेंडा हातात धरून आहे. आणि त्याच्यानंतर 23-22 तारखेनंतर बरेचसे नवीन आयाराम येतील, आम्ही त्याचा विचार करू. जर ते आमच्या पक्षाबरोबर कमिटेड राहणार असेल तर आम्ही त्यांचाही विचार करू आणि त्यांनाही मग संधी देऊ. 2014पासून आपण पाहिलं तर सगळं भूलथापा आणि खोट्याला बळी पडून बरेचसे लोक गेलेले आहेत, पण काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला, आयडिओलॉजीला मानणारे लोक अजूनही आहेत, मतदार आहेत. आजही काँग्रेस पक्ष संविधानाला मानतो, जे संविधानाला मानणारे लोक आहेत ते काँग्रेस पक्षाबरोबर आहेत, ते मतदार म्हणून आहेत, मतदान करतील. आणि आम्ही जास्तीत जास्त सीटा आमच्या महाविकास आघाडीमधनं निवडून आणून आम्ही आमची पक्ष संघटना मजबूत करू, एवढं मात्र नक्की. आणि काँग्रेस पक्षाच्याच मदतीने जो कोण महापौर बसायचा असेल किंवा काँग्रेस पक्षाचाही महापौर बसू शकेल, त्याची आम्ही निश्चितच काळजी घेऊ आणि तसंच होईल. चर्चा आमच्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत आणि आमच्या अध्यक्षांनी स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायला आम्हाला अधिकार दिलेले आहेत. त्याप्रमाणे राष्ट्रवादीबरोबर आणि शिवसेनेबरोबरही आता काल प्रकाश आंबेडकर साहेबसुद्धा आमच्याबरोबर जॉईन झालेत, वंचित जॉईन झालेत. तर आम्ही जे काही लोकं जे या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आहेत, जे काय ज्या या खोट्याला मान्य करत नाहीत, ते पक्ष सगळे आमच्याबरोबर येतील आणि आम्ही त्याप्रमाणे सर्वांना एकत्र घेऊन या इलेक्शनला सामोरे जाऊ. नक्कीच प्रभाग पद्धती ही नव्या मुंबईमध्ये पहिल्यांदाच होऊ घातलेली आहे. मतदारांना आम्ही अलर्ट करतो, आम्ही बॅलेट मशीन्स तयार केलेले आहेत आणि आम्ही त्यांना समजवतो की 4 प्रभाग आहेत, तिकडे तुम्ही कशा प्रकारे 4 मतदान करायला पाहिजे. तुम्ही 4 बटणं दाबली तरच मतदानाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते, अन्यथा ती पूर्ण होत नाही. तर त्याचं अवेअरनेस जे आहे ते आमचा काँग्रेस पक्ष करतो आहे. वास्तविक पाहता ही अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम जे आहे ते इलेक्शन आयोगाचं आहे, परंतु ते त्याच्यामध्ये कमी पडताना दिसत आहेत आणि त्यांना त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट दिसत नाही आहे. पण आम्ही पक्ष म्हणून लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करतो आहे, त्यांना प्रबोधन करतो की तुम्ही कशा प्रकारे आतमध्ये जाऊन काँग्रेस पक्षाच्या चिन्हासमोर बटनावरती दाबून तुम्ही पक्षाला कसं मतदान करता येईल ह्याचं आम्ही अवेअरनेस घेतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.